आज आम्हाला जायचं आहे बाहेर, मी तुम्हाला ते नंतर सांगतो. त्याच्या आधी हे बघा, हे बघू शकता तुम्ही किती लिपापोताई चालू आहे तोंडाची. इकडे बघा मॅडम, थोडंसं छी काय लावलं दिसत पण आहे. इकडे उजाडामध्ये या ना, थोडंसं उजाडामध्ये या, काहीतरी लावलंय.
आणि ते घासा घसा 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 घासताय, काय लावलंस?
काय म्हणते त्याला?
मलाच विचारते काय म्हणते ती काय. सो आज आम्ही चाललोय बाहेर, मी, दीदी आणि आई पण चाललोय सोबत, त्याच्यामुळे आई पण असणार आहे आज vlog मध्ये.
स्क्रब लावलाय, स्क्रब. ते मला म्हणतील की तू लाईव्ह मध्ये बोलते की मी काहीच नाही लावत, दररोज स्क्रब लावून बसते. दररोज नाही लावला, आता एका महिन्याने लावलाय, कारण एक महिना झाला मी साबण पण नाही लावलं, फेस वॉश पण नाही लावला, मग ती टॅनिंग झाल्यासारखं झालंय थोडं थोडं, म्हणून मी स्क्रब लावते.
नाही, कारण
ठीक आहे.
तर गाईज जायचं आहे बाहेर, ते तुम्हाला कुठे जायचंय आणि कशासाठी जायचंय ते पुढे कळेलच तुम्हाला. गाईज आमची आई व्हिडिओ मध्ये यायचं नाही म्हणते, कारण ते ड्रेसवर आहे, साडीवर माझ्या तोंडात खाली पडलं, कारण ती ड्रेसवर आहे साडीवर नाही, त्याच्यामुळे नको म्हणते. थांबा दाखवते. हे बघा, हे बघा, तुम्ही म्हणतात नाही का दाखवा, आईला दाखवा. आई आमच्या चक्क बाहेर जाऊन बसली. काय दूध पिते ऍक्च्युली. मी आईला दूध बनवलंय, मला पण बनवलं आणि तिला पण बनवलं. आज उपवास आहे त्याच्यामुळं केसर पिस्ता सगळं टाकून, केसर नाही, केसर नाही आमच्या घरी, ड्राय फ्रुट्स आणि सगळे ड्रायफ्रूट टाकले, का तूप टाकले, साखर टाकली आणि खोबरं पण टाकले आणि दूध पण टाकले.
तर म्हणलं
सो इतकं मस्त लागते ना. आणि आईला थोडी टाकली, जास्त नाही, जास्त गोड नाही.
साखर टाकली का?
तर आईला मला चहा प्यायचा होता, पण आम्ही चहा पिऊ देत नाही आईला.
मी सांगू का तुम्हाला कुठं जाणार? मी सांगू?
नको, नंतर सांगायचे, रेडी झाल्यावर.
मी सांगते, थांबा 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 सांगते, थांबा सांगते, थांबा सांगते. सरप्राईज.
<laughs> मला माहित होतं असंच करणार. तर काहीच ना, काय म्हणतो तुम्ही, काय ग?
राम राम जय राजा राम.
नाही, दूध बनवलंय मी. आणि हा आईला चहा प्यायचा होता, पण आम्ही दोघं तिला चहा नाही पिऊ देणार. काहीच काल रात्री काय झालं तुम्हाला सांगतो मी, ठीक आहे. आईला ना आई दीदीनं शाबू आणायला पाठवलं, म्हणजे पाठवलं ना, तीच गेली, ठीक आहे.
आम्ही तिचा चहा बंद केला तर आमच्या घरामध्ये
नाही नाही नाही, सुरुवातीला काय झालं, दीदी म्हणली उद्या उपवास आहे, मी शाबू आणते, ठीक आहे, शाबू नाही घरामध्ये. तर आई काय म्हणते, नको नको मी आणते, राहू दे मी आणते. मग आई खाली गेली, ठीक आहे. मग खूप वेळ झाला, आई नाही आली. मग काय झालं, ती काय काय घेत होती, डोक्याला मेहंदी लावायची, ती एक घेतली, शाबू घेतला आणि गाईज शाबू ती ठीक आहे, चहापत्ती आणि साखर घरामध्ये नव्हती.
शॅम्पू घेतला, चहापत्ती.
आम्ही घरामध्ये चहापत्ती आणि साखर नाही ठेवत, कारण ती चहा पिती करून, आम्हाला चहा अलाउड नाही घरामध्ये. म्हणजे तिला खूप आवडतो, पण आम्ही तिला पिऊ देत नाही चहा, ठीक आहे, कारण बॉडीसाठी चांगला नाही आहे चहा, ठीक आहे. तर गाईज तर तिनं काय केलं माहिती का, पाऊस नव्हता तरी पण छत्री घेऊन गेली, ठीक आहे.
Who are you?
आणि येताना साखर पाव किलो आणली आणि चहापत्तीची पुडी आणली 50 वाली. आणि ती कशी आणली माहिती का, आम्हाला दिसू नाही म्हणजे छत्रीमध्ये टाकली, छत्रीमध्ये.
आणि तुम्हाला माहिती मी ती चोरी पकडली तिची.
<laughs> कशी बघायची हसते आता खूप
काय झालं?
काय झालं माहिती, म्हणजे मला असं काय माहित नाही, मला असं ते सेन्सिबल मी खूप जास्त.
हसते. हो हो बोल फटाफट.
मला जर काय होत असलं निगेटिव्ह, ती एनर्जी मला अशी अट्रॅक्ट करते. मग मी बाहेर गेले आणि असं खाली बघितलं तर ती खालच्या माळ्यावर होती, म्हणजे खालच्या फ्लोअरवरती होती.
तरी बाहेर गेली
आणि मग मला दिसलं पायऱ्यांवरून. मग ती काय करत होती, बॅगेमध्ये चहापत्ती काढून छत्रीमध्ये टाकत होती आणि छत्री बाहेरच ठेवायची. मग नंतर सकाळी आम्ही उठायच्या आधी ती घ्यायचं, प्यायचं, खायचं, ठेवायचं.
आणि चहा प्यायचं, चहा करून प्यायचं आणि लपवून ठेवायची.
एवढी मोठी चोरी केली माझ्या आईनी.
आणि पुन्हा आम्हाला आता सकाळी उठल्या उठल्या म्हणते रिक्वेस्ट करते मला पिऊ द्या ना चहा, मला पिऊ दे ना. मग त्यासाठी मी दूध करून पिलं, पण ती ती म्हणते दूध मला नाही प्यायचं, मला नाही प्यायचं, मला नाही प्यायचं.
बघा ना, दररोज हिला मिल्कशेक बनतो, दूध बनतो.
मिल्कशेक बनतो तर तिला चहाच प्यायचा आहे.
दूध पण असा तसा नाही बनत, दूध पण असा तसा नाही बनत, त्यात ड्रायफ्रुट्स टाकून, हे सगळं तूप टाकून, हे चितकं एवढं सगळं टाकून दूध बनतं, तरी पण म्हणते मला चहा प्यायचा आहे.
हे बघा तूप टाकलं याच्यामध्ये, घट्ट आहे घट्ट. तर तुम्ही सांगा ह्याच्यामध्ये आम्ही काय चुकीचं केलं? सॉरी.
तिच्या तब्येतीसाठी आम्ही करणार आणि ती म्हणती तुम्ही मला असंच करतात, तुम्ही मला तसंच करतात.
हां आम्ही बरोबर करतो का नाही सांगा गाईज. आईला हेल्दी ठेवायचे कसं बघायचं आमच्याकडं. तुम्ही इकडे नाही येत, रेडी. साडी घातली तर मग साडीमध्ये येईल आहे, ठीक आहे.
माझी आंघोळ पिंगोळ झाली, पण आमच्या वैभवचा नाहीचा नटापटा बघा,
मी मम्मीची सेवा करत आहे गाईज.
पण नटापटा इतकी काय नटापटा, बापरे. आणि तूच ब्रशनी मेहंदी लावतोय, बापरे. अरे तुला ब्रश नव्हता का मेहंदीचा?
मग जुगाड टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी. गाईज आम्हाला जायचं बाहेर आणि आईला आता आठवलं की थोडीशी मेहंदी लावायची, पुढून थोडी केस तांबडी झाली. तुम्ही काय करता थोडं एक्सप्लेन कराल का
मी डिझाईन करते माझा ड्रेस,
गाईज? ऐन टायमाला ॲट the last moment ती काय करायला लागली बघा, ती उसवायला लागली काहीतरी, जाडी झाली. अरे भाईच कापून काढली गाईज, भाईच कापून काढली. हे बघा, थांबा थांबा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा अशी भाई होती, कशी होती का,
sleeveless dress, sleeveless dress.
Sleeveless बनवला गाईज. ही बघा भाई कापून, बापरे कसली हुशार आहे बघा. माझी बहीण लय हुशार आहे बरं का, डिझायनरला मोठे मोठे महाग पाडते. मनीष मला तर असं चिवमी होय, चुरमीर चुरमीर. मला आई आणते. आई बघा, आई दाखवू का? आई आई अगं इकडं एका गेली पण गेली या बाथरूम मध्ये गेली बघा. जाऊ दे. नाही साडी नसलो गाईज. आता आम्ही रेडी होतात, ड्रेस वगैरे कपडे. अरे मागाशी मी काय म्हणलं माहिती का, कुठं जायचं हे त्यांना नको सांगू, पण ते थंबनेल बघून त्यांना तेव्हाच कळालं.
Thumbnail टाकूच नको तू.
थंबनेल टाकावं तर लागेल ना. तर गाईज आता आम्ही रेडी होतात बघा, 1 2. जसं की तुम्ही बघू शकता आम्ही रेडी झालेलो आहोत. आणि हा कुर्ता तुम्ही खूप व्हिडिओमध्ये बघितला असेल त्याच्याकडे माझे, कारण की माझ्याकडे एकच कुर्ता, त्याच्यामुळे मी एकच घालतोय. आणि मी कुर्ता घेणार आहे, लवकरच घेणार आहे माहिती आहे, काहीतरी वेगळं, मतलब गणपतीला घेऊ ना, गणपतीला घेऊ, शॉपिंगसाठी जाऊयात आपण, ठीक आहे.
होय बाबा.
हे बघा दीदी अशी दिसत आहे आणि I ready होत आहे तिकडे, ठीक आहे. आईला नंतर दाखवतो मी, ठीक आहे. आणि काय जसं की तुम्ही बघितलं आहे थंबनेलमध्ये आम्ही जात आहोत गणपती बुक करायला, ठीक आहे. जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये करा, आम्ही ॲड्रेस वगैरे सगळं देऊ तुम्हाला, ठीक आहे.
काहीच माझं झालेलं आहे सगळं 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 आवरून.
गाईज आईची केस मी सुकवतो ॲक्च्युअली.
मी मेकअप नाही केलेला, ठीक आहे. मी फक्त लिपस्टिक आणि काजळ लावलाय आणि हे नाकामध्ये घातलंय आणि टिकली लावली आहे आणि ड्रेस घातलाय. आणि इकडे चालू आहे माझी मम्मी रेडी होतीये.
हे बघा, माझ्या मम्मीची साडी मला घालायची एक दिवस, त्याच्यावर शूट करायचं, मला खूप आवडते. तर आपण जाऊयात आणि भेटूयात, ठीक आहे? Bye bye.
अर्धा तास झाले मी रेडी होऊन बसलोय आणि हिला पण रेडी केलं मी. हिला काजळ, लिपस्टिक बिपस्टिक सगळं लावलं. हा इथे पण केस वाळवले, पण आणखी दोघीच नाही झाले. तुम्हाला बघायचं मग कुठे गेली आई? इकडं डोकं विसरते आणि दीदी इकडे खाली हे करते.
हॅलो बाबा, माझं झालंय. मी राडा आवरते, ठीक आहे.
गाईस, तो आता आम्ही जातो मलाडला, ठीक आहे. मलाड वेस्टला एक खूप छान असं दुकान आहे, सॉरी मूर्तीचं गणपती बाप्पाच्या. तर आम्ही तिकडे बुकिंगसाठी जातो. आणि लाईव्हला तुम्ही काल इथे एवढं प्रेम दिलं, फक्त आम्ही विचारलं गाईस गणपती बसवायचा, तर त्याच्यावर म्हणले गणपतीचे ब्लॉग टाका पर डे, मतलब day 1, day 2, day 3 सगळे गणपतीचे ब्लॉग पाहिजे, बुकिंगपासनं विसर्जनपर्यंत सगळे ब्लॉग पाहिजे. Thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल. आणि आज मतलब काल लाईव्ह झालं, आज आम्ही मूर्ती बुकिंगसाठी जात आहोत, कारण मला सुट्टी आहे आज. सुट्टी नाही, नाईट शिफ्टला जायचं, आम्हाला टाईम आहे त्याच्यामुळे. सो आज आम्ही जात आहोत आणि तुम्हाला पण नेत आहोत. बघूयात मूर्ती कशी भेटते आम्हाला आणि कशी चूज करतो आम्ही, ठीक आहे. ते मित्राचं दुकान आहे माझं, तेवढं हे नाही त्याच्यामुळे. खूप सुंदर दिसत आहोत आम्ही तिघांनी पण मॅचिंग मॅचिंग घातले थोडं बहुत थोडं बहुत.
मी दिसते थोडं बहुत वैभवचं माझं प्रॉपर मॅचिंग होत आहे, माझं आणि आईचं थोडं थोडं मॅचिंग होत.
आई काय बोलायचं तुला? आमच्या आई काहीच बोलत नाही ऍक्च्युली. आणि आता आम्ही स्टेशन जात आहोत. स्टेशन जायचंय मलाडला. मलाड खूप लांब आहे मलाड आमच्यापासून, बट स्टील गणपती बाप्पासाठी जायचंय आम्हाला. आम्ही एक्सायटेड आहोत खूप. काय हे बघू शकता आमच्या समोर बसली आणि इकडे बसली. हाय गायस, सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत जस्ट. इकडे बघू शकता, इकडे आहे गणपतीचं दुकान आणि इकडे आहोत आम्ही. आता आम्ही आतमध्ये जात आहोत आणि सगळ्या लोकांना सरप्राईज देत आहोत.
हा.
चलो आपण त्यांची रिॲक्शन कॅप्चर करूयात. <laughs> ते बघू शकता गाईज, इकडे आहेत हे आहेत ओनर आणि आम्ही इकडे आहोत. सो आतमध्ये hi,
कोल्ड ड्रिंक वगैरे.
अरे
oh my god, oh my god, हे गाईज आमच्या आई गाईज.
आगाव कुठलं?
<laughs> चप्पल चप्पल काढू द्या मला.
हा, एवढे दिवस फोन नाही, काय नाही. हा?
तुम्ही नाही केला, आम्ही का करू?
हो, माझा मोबाईल मी 2 महिने झालं.
<laughs> ओके ओके. आल्या आल्या दीदीनं बाळाला घेतले आणि तिला ना लहान लेकरांना एवढं छान पद्धतीनं रडवता येतं ना, खूप छान पद्धतीनं रडव रे, रडव रडव रड रड रड.
ए नको नको, ए इकडे बघ, इकडे बघ.
हे बघा किती क्यूट बाळ आहे, किती क्यूट. एवढं क्यूट बाळ मी आजपर्यंत बघितलं नाही गाईज.
<laughs>
माझ्यापेक्षा जास्त हे क्यूट आहे, है ना?
आहेच ते ऑब्विसली यार.
हाय हाय हाय, वर बघ रे बाळा, बघ बघ ना.
आदू आदू बाबा काय?
आदू हे बघा कॅमेरा बघ.
ए बबड्या बबड्या.
नाही, हे पहिलं बाळ आहे दीदीच्या मांडीवर येऊन रडलं नाही ना. ते याच्या आधी हिला हे रडायला लागले, हे पण रडायला लागले, रडायला लागले, रडायला लागले.
रडाले रडाले.
मला माहिती रेकॉर्ड आहे काय, जिच्याकडे जे पण बाळ येईल तो रडणार म्हणजे रडणार.
थांब थांब. रड.
हे बघा रड म्हणते, मुद्दामून रड म्हणते आणि तिचा आवाज घेते. वा वा वा,
Sorry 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 sorry. इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
रडलं रडलं रडलं.
ओ कुठे कुठे जायचं, कुठे जायचं?
रेकॉर्ड नाही, नाही रेकॉर्ड झालेलं गाईज.
गाईज मला उपवास आहे आणि सगळे लोक नाश्ता करायले.
गाईज मला नाश्ता भेटलेला आहे, आला इथं पश्चाताप व्हायला लागला हिला, कारण हिचा उपवास आहे.
हे बघा.
का रे असं देवा, हे देवा, मी काय पाप केलं?
<laughs> ती खूप गाईज, <laughs> आईचा पण उपवास आहे, तिचा पण उपवास आहे.
<laughs>
सो आता मी सो गाईज, फायनली आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता मेन कामाकडे वळतोय आम्ही, सिलेक्शन आणि बुकिंग.
खा खा खा. आणि गणपती फिक्स सिलेक्शन.
गाईज, इकडे एवढे मस्त मस्त गणपती, एवढे मस्त मस्त, आम्ही डिसाईड नाही करू शकत आहे, डिसाईड नाही करू शकत लिटरली, कारण एवढी काय बोलतो, कन्फ्युज होतोय आणि व्हरायटी तर एवढी जास्त आहे ना.
तेच तर यार, माझं मनच करत नाही की. गाईज, प्लीज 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 visit करा, कारण तुमच्या बजेटमध्ये आणि खूप खूप सुंदर गणपती आहेत, खूप सुंदर.
हा, खूप व्हरायटी मध्ये आहे. एकदम काय बोलतात, अफोर्डेबल प्राइस मध्ये तुम्हाला भेटेल गणपती. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला सगळं कॅप्शन मध्ये असेल,
आणि ड्रॅप विथ, तुम्हाला जर ड्रॅप पाहिजे असेल करून तर ड्रॅप पण भेटणार, विदाऊट ड्रॅपिंग पण भेटणार.
ड्रॅपिंग पण असेल. मी तुम्हाला गणपती दाखवतो, ठीक आहे? आधी चला.
मोठ्यापासून छोटे सगळे गणपती भेटणार आहे तुम्हाला.
गाईज, आई कशी बसली तुम्हाला आई दाखवतो. हे बघा. आई इकडे बघ. आईचं काही कामच नाही केलं, तिने अशी बसली आल्यापासून. आईला काही देणं घेणं नाहीये. तिला माहिती आहे आम्ही जे चूज करणार ते तिला पसंत पडणार आहे, त्याच्यामुळं आहे ना आई? आई आमची बोलणार पण नाही, जाऊ द्या, टाइमपास नको करायचा, पटापट आपण वेळ उरकूयात.
ठीक आहे, मला सगळ्यात जास्त आवडलेला गणपती दाखवू का तुम्हाला?
दाखवू.
हा, इकडे इकडे
गाईज, ही दाखवते, हिला सगळ्यात जास्त हा आवडला गणपती. कशामुळे?
हे बघा,
कारण याची ड्रापिंग खूप म्हणजे हळू पडशील.
तो ना गणपती पूर्ण नॅचरल वाटतोय, नॅचरल. हे बघा, हे बघा बटरफ्लाय, हे बघा,
माईक असं वर घे.
हे बघा मोर पीस आहे. हे पूर्ण पूर्ण माय गॉड डेकोरेशन आणि हे सगळं गौरव दादांनी केलंय. एवढं एवढं सुंदर वाटतंय ना, तुम्हाला काय सांगू, बापरे. आणि सगळं खूप जास्त नॅचरल वाटतंय. त्यांनी हाताने ड्रॅपिंग केली आहे.
तेच बघतोय.
आणि नंतर ज्वेलरी, ही jewellery, all these things are my god.
guys, तो मेन म्हणजे ना कृष्णाचा अवतार असं वाटतं ते कृष्णासारखं दोन्हीकडून ते जे आहे ना चुनरी त्याचे असं वर गेलेले आहे ना.
हा, सिरियसली ते क्यूट कृष्ण वाटतंय. हा, हे बघा, हे बघा, पूर्ण हे जे आकार दिलाय, ओ my God, हे बघा.
Oh my God. So guys, माझ्या आवडीचा सगळ्यात भारी ना हा गणपती, सगळ्यात नाही भारी पण हा मला खूप आवडला, कारण ना हा साऊथ इंडियन आहे, मला साऊथ इंडियन पहिल्यापासून आवडतो. सो हा लाईक इथं ना त्याचं साऊथ इंडियन टीक आहे आणि इव्हन सगळं लाईक फिनिशिंग बघू शकतो त्याची. ड्रॅपिंग मला खूप आवडली काय, सगळ्यात क्यूट दिसतोय आणि सगळ्यात लाईक युनिक आहे. सगळे महाराष्ट्रीयन आहेत, सगळे छान छान आहेत, पण हा साऊथ इंडियन आहे. सो मला हा एक आवडलाय. आणि एक याच्या मागे एक खंडोबाचा आहे, तो खंडोबाचा पण दाखवणार, तो एक खूप मस्त आहे ऍक्च्युअली. हा दगडूशेठ आहे आणि दगडूशेठला त्यांनी खंडोबाचं गेटअप केला, तो पण खूप छान दिसतोय. आमचा कुलदैवत खंडोबा आहे आणि तो पण छान आहे, ठीक आहे. आणि इव्हन हा पण क्यूट दिसतो, लाईक you know what, याची draping and all things. Okay, सगळ्या मूर्तीमध्ये युनिक ही मूर्ती वाटली मला, कारण महाराजांचा गेटअप आहे ऑब्व्हियसली, कोणालाच असं नाही की आवडणार नाही वगैरे वगैरे, सगळ्यांना आवडणार आहे. आणि इव्हन ह्याला तलवार पण दिली या मूर्तीसाठी आणि ह्याला ना आउट ऑफ 10 आहे, ठीक आहे. सो गाईज, सगळं खरं आहे बरं का, सगळ्यांना
सगळं सगळं खरंय, सगळं खरंय. आम्ही एवढे सुंदर सुंदर गणपती पाहिले आहेत.
ड्रॅपरी केली, नीट कॅमेरा पकड, ठीक आहे.
ड्रॅपरी सगळ्या गणपतीला ऑलमोस्ट केली, बट सगळ्यात क्यूट तुम्हाला गणपती दाखवतो जो आम्ही चूज नाही केलेला आहे पण करणार आहोत, ठीक आहे. हे बघू शकता किती क्यूट आहे यार. मला हा बाल गणेश ॲक्च्युली, आणि आम्ही पहिले वर्ष बसवतो त्याच्यामुळे बाल गणेशच बसवायचा आहे. गाईज तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता गणपती आवडला, ठीक आहे.
गाईज तुम्ही बोलणार की तुम्ही एवढे मोठे मोठे गणपती पाहिले, एवढे सुंदर सुंदर, आणि तुम्ही हा का निवडला?
आम्ही सगळे गणपती दाखवणार आहोत तुम्हाला. आणि छोटा का घेतला, पण बाल गणेश घ्यायचा आहे मला.
तर गाईज आम्ही फर्स्ट टाइम मुंबईमध्ये गणपती बसवतोय आणि आम्हाला बालगणेश बसवायचा आहे आणि आमच्यापाशी तेवढं डेकोरेशनचं सामान पण नाही, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं सॅक्रिफाईस करावं लागणार आहे यावेळेस, म्हणून आम्ही बालगणेश घेतोय.
आमचं सगळं गावी आहे.
आणि आपण आणि आफ्टर ऑल डेकोरेशन आणि ड्रॅपिंग वगैरे खूप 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 छान दिसणार आहे.
हा घेतलेला नाही आम्ही, बुक नाही केलेला, बट राहिलेली आहे. हा, सो let's see काय होतंय ते, ठीक आहे.
हे बघा
पण हा किती क्यूट आहे यार, माझ्यापेक्षा जाम क्यूट आहे यार, खरंच मला हा खूप आवडला यार.
खरंच.
म्हणजे बघ ना, तू बघ ना किती क्यूट दिसतोय.
आणखी एक गणपती होता, तो मला खूप आवडला होता, पण तो बुक झालाय.
हा, पण हा किती क्यूट दिसतो. तू तसं का कॅमेरा फिरवती यार?
माझा हात दुखायला.
गाईज मी आता तुम्हाला गणपती दाखवतो, ठीक आहे. गणपतीचं कलेक्शन एवढं सॉर्टेड आहे ना गाईज, ड्रापिंग आणि इच अँड एव्हरीथिंग एवढी सॉर्टेड आहे ना, खरंच यार तुम्ही व्हिजिट करा. मी ॲड्रेस तुम्हाला टाकला आहे खाली कॅप्शनमध्ये, तुम्ही नक्की व्हिजिट करा जे मुंबईमधून आहे ते. आणि तुम्हाला जसं हवं आहे तसं कस्टमाइज करून मिळेल गणपती, जसं हवं आहे तसं ज्वेलरी, इवन ड्रापिंग आणि ऑल थिंग्स. ओके गाईज, हा गणपती तुम्ही बघू शकता, इकडे खंडोबाचा अवतार आहे ॲक्च्युली, आणि इकडे लालबाग पण आहे. एक मिनिट गाईज, आम्ही मूर्ती बुक केलेली आहे आणि ते तुम्हाला बघायला कधी लवकरच भेटेल, ठीक आहे. लवकरच म्हणजे जेव्हा आम्ही
कारण काही सॉरी, आता आम्ही मूर्ती घेऊन नाही जाऊ शकत घरी, कारण आता नाहीये ते, आम्ही संकट चतुर्थीलाच मूर्ती घरी घेऊन जाणार.
एक महिन्यानंतर त्याच्या एक दिवस आधी, आणि तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल, नक्की बघा आणि कशी वाटली नक्की सांगा, ठीक आहे.
आता आम्ही बुक करून ठेवली आहे. हा,
सो गाईज खूप छान मूर्ती बुक केलेली आहे आम्ही, खूप छान, तुम्हाला बघायला लवकरच भेटेल, ठीक आहे.
तुम्ही सांगा कमेंट करून आम्हाला कशी वाटली ती मूर्ती आमची.
ठीक आहे, आता यांनी लाईट पण बंद केलं, आता आपण पण क्लोज करूयात.
सो गाईज आता आम्ही आलोय घरी. बाई माझं कबड ग साधा उघडं जास्त साधं कदा. आणि कपडे ये इकडचं बंद करू तर इकडे ओपन होतंय, मनानेच होतंय, मला वाटतंय आमच्या घरात काहीतरी भूत आहे. तर आता मी आले घरी, मला शाबू बनवायचा आहे. शाबू बनवायचा पण वैभव म्हणला ब्लॉग घे दीदी, कारण मी झोपायचंय मला आणि त्याला नंतर ड्युटीला पण जायचंय बिचारायला, हो का. आणि ऑलरेडी झोपलाय, पण फक्त तुम्हाला झोपीत सांगत होता की तिथे ब्लॉग घे म्हणून.
बाई बाई कसं असतं तुमचं?
ए मी का तुझी वहिनी नाही, शिघाण.
सो गाईज
उठ उठ उठून बस.
आता ना आम्ही ना आलो, खूप खूप छान छान गणपती होते. आम्ही एक बुक पण केला आणि आता आम्ही दाखवतो तुम्हाला, लवकरच तुम्हाला कळेल कोणता बुक केला गणपती बाप्पा आपल्याला. आमचा नाही तो तुमचा पण ॲक्च्युली आहे ना.
आणि हा
गाईज शॉपिंग पण केली आहे, हिनं केली आहे हिच्यासाठी, मी माझ्यासाठी शॉपिंग नाही केलेली आहे. दाखवून त्यांना पण दाखव ना, दाखवायचे का?
3 टॉप घेतले, 3. हे पकड.
जा दाखव, जा दाखव, दाखव आपल्या.
हा थांबा थांबा वहिनी, थांबा वहिनी, काकू आजी थांबा, <laughs> सॉरी दीदी का दादा थांबा. दाखवू का माही? दाखव दाखव. द्या माझ्या चिमणीला टॉप आणलेत, बघा तुम्ही कसं दिसत बघा, चांगलं ते दाखवा.
बाई
चिमणी दाखव की लवकर, किती बायांना थांबवते. थांबा थांबा.
माझी आई अशीच करायची गावाकडे असताना.
हा
हो काही तिथले टॉप आणलेत, हो काही वैभवनी टॉप आणलेत. हे बघा, हा एक आणलाय,
मी कसला आणतो तो कुठला आहे हा?
व्यवस्था आहे guys. त्याची प्राइस नाही सांगू शकत, थोडी महाग आहे पण ठीक आहे, कारण आम्ही रोडवरचे नाहीत आणलेले, दुकानात आणले.
ठीक आहे. परत परत
सीधा करतो. हा क्रॉप टॉप आहे, बनियन आहे गाईज, बनियन.
सीधाच आहे. <laughs> गप्पे.
पण हे असंच नाही घालणार, याच्यावरून काय ते घालणार आहे.
असं पण घालू शकते.
आणि ह्याच्यावर हे आहे स्वेटर आहे, थंडी वाजती म्हणून स्वेटर आणलंय.
आणि दिस वन is असं तो हे बघा, हे बघू शकता तुम्ही.
उलट पण घालू शकते तू, तुला खिसे नसेल पाहिजे तर, हे ना.
या पण हे बघ.
हा खराब दिसते ना.
हा
छान आहे का गाईज, पटलं का तुम्हाला?
पण ना आम्हाला ना मी उलट घातले आता, पण मला ना हे खिसे नको पाहिजे होते माहिती का, पण हे उगाच आले, हे वाटतं असं स्वेटर असल्यासारखं वाटतंय, पण फाईन मी हिवाळ्यात घालल.
भिकारणीकडे खिसे नसेल तर पैसेच नसते तर.
माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, दोन.
अगं त्याच्या आतमध्ये थंडी जाईल की येत आहे, छिद्र छिद्र आहे बघा. मी दिसतो का? थांबा, ह्याच्यात ना टाका, असं असं टाका, असं. हा
तर माझ्यासाठी मी शाबू बनवणार आहे आणि वैभवसाठी काय बनवलं दाखवू का?
काय बोलला होती? तुकडं शिळे
तुकडे. आईने खूप दिवसातून गावाकडून, ते गावाकडून कसे बनवत होतो आम्ही तसे तुकडे बनवले.
झोप जाईल मोबाईल मध्ये. आणि मला कांदा पण दिला आहे ना गाईज, मला खूप आवडतात तुकडे कांदा टाकून.
बापरे खा की बिचाऱ्याचा आज उपास मार आहे. आमच्या आईला आणि मला उपवास आहे, तर वैभवला जेवायला चान्सच नाही, कारण आमच्या घरी स्वयंपाकच बनवलेलं नाही.
होय मला का तुकडे, चल तिकडे किचन मध्ये चल.
मी आणखी मेकअप पण रिमूव्ह नाही केला, मला मेकअप पण रिमूव्ह करायचा. आमच्या घरात कोण आहे काय माहिती, येऊन कबड किती आहे आमचं,
आई होती. ठीक आहे.
भांडणच करेल बघा. मला काय असं तर समजू नका.
तर गाईज आम्ही आलो आमच्या किचन मध्ये. शाबू बनवली दीदी.
इतका कंटाळा आला, 3 वाजले. तर मी काल जेवण केलं होतं 3 वाजता आणि आज 4 वाजता जेवण करायचंय.
4 वाजले.
आता स्वयंपाक बनवायला मी, तरी पण माझी एनर्जी बघा, मग टिंगुळ आलं इथं.
गाईज ही बनवते हिच्यासाठी तिखट शाबू आणि मी तर दुधातला शाबू बनवतो माझ्यासाठी.
हे बघा चटक्याचं खाणं आहे अजून.
दुधातला शाबू मला खूप आवडतो, लहानपणीपासून मला दुधातला शाबू खूप आवडतो.
अरे ती कुकरची मूठ जाळायची का तुला?
असं हा मला आजी पण बनवून द्यायची, आई पण बनवून द्यायची गाईज.
बघ बघ ती बघ.
मग ह्यातला शाबू थोडासा त्या मावशीकडून थोडासा शाबू घेतला, त्या मावशीकडून थोडंसं दूध घेतलं <laughs> आणि बनवतोय आता शाबू.
मला तिखटाचा शाबू आवडत नाही, पण आता काय करू, थोडं टाकते.
मिरची नाही आमच्याकडे आता.
मस्त तिखट खाते बा झणझणीत.
तर गाईज तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? तुम्ही लय बोलत होतात ना गणपती बुकिंगचा ब्लॉग बनवा, गणपती बुक, हा बाहेर जाऊन.
बाहेर जाऊन ब्लॉग बनवा, आज बनवला.
मेन म्हणजे लाईव्हला खूप कमेंट, बाहेर जाऊन ब्लॉग बनवा, बाहेर जाऊन ब्लॉग बनवा. हा ब्लॉग बनवलेला आहे बाहेर जाऊन आणि तुम्हाला सांगायचं आहे हा ब्लॉग कसा वाटला. खूप घाई गडबडीत बनवला आम्ही पण.
आणि आज आम्ही काय असं ठरवून गेलो नव्हतो बरं, काही सगळं कोइन्सिडन्स होता
हा कोइन्सिडन्स होता, जायचं पण नव्हतं मला, सुट्टी मला टाइम भेटला आणि त्याच्यामुळे नाही का गेलो.
ना, मला सुट्टी होती ना वैभवला सुट्टी होती, हे सगळं असं हे झालं ना, देवाची इच्छा होती, मग आता काय करणार नाही का.
हा देवाने बोलवलं आम्हाला एक्सर्शा. तुम्ही रात्री कमेंट केला ना, म्हटलं आम्ही बोललो बघूयात नाही का, बघूयात लांब आहे आणखी गणपती, पण लगेच आम्हाला बोलवलं देवाने. So thank you so much तुम्हाला.
वैभव अरे ते शाबूला बघ र,
झालं असेल का?
So thank you so much guys and thank you so much God for everything. आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, लाईक तर कराच, पण कमेंटमध्ये आम्ही काहीतरी असं टाईप करा ना आम्हाला आनंद.
बस बस बस, त्याचं नाटक नका बघून घेऊ. बाय.
बाय, काळजी घ्या.